बारीक गोटी 39. चल बोला 40, 41, 42, 55, 55, 48, 50 रुपये, 50, 51 रुपये, 51, 52, 53 रुपये, 54 रुपये, 55 रुपये, 55, 56 रुपये, 58 रुपये, 58, 58 रुपये, 58, 59 रुपये, 59, 60 रुपये, 60, 7 रुपये, 60, 60 रुपये, 60, 61 रुपये, 61, 61 रुपये, 61, 62 रुपये, 62, 62, 63 रुपये, 63, 63 रुपये, 63, 63, 64 रुपये, 64, 65 रुपये, 62, 65 रुपये, 62, 65 रुपये, 66, 67 रुपये, 67, 67 रुपये, 64, 68 रुपये, 68 रुपये कर रे KSM. चल बोला 70, 71, 72, 75 रुपये, 75, 75 रुपये कर रे, 80, 85, 88, 90 रुपये, 90, 95, 98, 100 रुपये, 100, 100 रुपये कर रे. चल बोला 1, 2, 3 रुपये, 3, 3 रुपये, 65, 65 रुपये, 65, 7 रुपये, 7, 67 रुपये, 67, 67 रुपये कर रे गिराउंड. चल बोला आगे आ जाओ, चल पूर्ण पूर्ण नाही. हा चल बोलो.
ये भी 70 रुपए की राउंड.
70, 71, 72, 75 रुपये, 78, 80 रुपये, 80, 80 रुपये कर रे डी राऊंड. चले बोलो. हे वेगळे ना. 80 रुपये, 80 रुपये करे वाईटी, 90 रुपये, 90, 90 रुपये, 91 रुपये, 95 रुपये, 98 रुपये, 100, 100 रुपये, 100, 100 रुपये, 102, 105 रुपये, 105 रुपये कर रे वाईटी. चलो आगे.